शिरपूर शहरातील गोकुळनगरमध्ये ईलेक्ट्रॉनिक साहित्याचे गोडाऊन फोडले, अज्ञातांनी 11 एसी केले लंपास. शिरपूर शहरातील गोकुळनगरमधील ईलेक्ट्रॉनिक साहित्याचे गोडाऊन अज्ञात चोरट्यांनी फोडून 3 लाख रुपये किमतीचे 11 एसी चोरून नेल्याची धक्कादायक घटना 18 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी 5 वाजच्या सुमारास उघडकीस आली आहे. सदर घटना मागील एक महिन्यापासून ते 18 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी 5 वाजेच्या कालावधीत घडली आहे. या प्रकरणी बालाजी इलेक्ट्रॉनिक्सचे मालक राजेश एकनाथ भंडारी वय 53 राहणार मारवाडी गल्ली शिरपूर यांनी शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. शिरपूर शहरात राजेश भंडारी यांचे बालाजी इलेक्ट्रॉनिक्स नावाचे दुकान असून जागेअभावी त्यांनी अहिल्या लॉन्ससमोर गोकुळनगरमध्ये पक्के सिमेंटचे गोडाऊन बांधले आहे. दरम्यान मागील एक महिन्यापूर्वी ईलेक्ट्रॉनिक साहित्य त्यात एसी, कूलर, फ्रीज व इतर साहित्य विक्रीसाठी असल्याने व दुकानात जागा पुरेशी नसल्याने सदरच्या ईलेक्ट्रॉनिक साहित्याचा माल अहिल्या लॉन्ससमोरील गोकुळनगर येथील गोडाऊनमध्ये ठेवून गोडाऊनचे दरवाजास कुलूप लावून बंद केले होते. दरम्यान 18 डिसेंबर 2024 रोजी दुकानातील माल संपल्याने सायंकाळी 5 वाजच्या सुमारास सदर गोडाऊनच्या ठिकाणी गेले असता बंद गोडाऊनचे कुलूप तोडलेले दिसले. तसेच गोडाऊनच्या आत जाऊन पाहिले असता गोडाऊनमध्ये विविध कंपन्यांचे 3 लाख रुपये किमतीचे 6 एसी, 2 डी फ्रीज आणि 3 कूलर असे इलेक्ट्रिक साहित्याचे मुद्देमाल आढळून आला नसल्याने कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी गोडाऊनचे दरवाजाचे कुलूप तोडून आत प्रवेश करून एसी, कूलर व फ्रीजचा माल संमतीशिवाय लबाडीच्या इराद्याने चोरून नेल्याप्रकरणी अज्ञात चोरट्याविरुद्ध शिरपूर शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. दाखल तक्रारीवरून शिरपूर शहर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पुढील तपास PSI Hemant Khairnar हे करीत आहे.